तुम्ही कधी हॉटेलमध्ये जेवायला गेलात तर वेटर सर्वात आधी काय आणून ठेवतो? पाण्याचा ग्लास. घरी पाहुणे आले तर आपण त्यांना आधी काय देतो? पाणी. आपल्या संस्कृतीत पाणी हे जीवन मानलं गेलंय. पण तेच पाणी जर चुकीच्या वेळी प्यायलं तर ते विष ठरू शकतं का? मंडळी, आजचा प्रश्न साधा आहे, पण उत्तर मात्र आपल्या आरोग्याचं गणित बदलणारं आहे. प्रश्न हा आहे, जेवल्यानंतर लगेच पाणी प्यावं की नाही? काही जण म्हणतात, अरे तहान लागली तर पाणी प्यायचंच ना, त्याने काय होतं? तर आपले आजी आजोबा आणि आयुर्वेद म्हणतं, जेवल्यानंतरचं पाणी हे विषासारखं असतं. आजच्या या स्पेशल एपिसोडमध्ये आपण या विषयाचा कायमचा निकाल लावणार आहोत आणि आयुर्वेदाच्या 5000 वर्ष जुन्या ग्रंथामधील पुरावे शोधणार आहोत. जर तुम्हाला ॲसिडिटी, गॅस, वाढलेलं पोट आणि सुस्ती या समस्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी लाईफ सेवर ठरणार आहे. चला तर सुरुवात करूया. 1. पोटातील स्वयंपाकघर. हे समजून घेण्यासाठी आधी आपल्याला हे बघावं लागेल की जेव्हा तुम्ही अन्नाचा घास गिळता तेव्हा पोटात नक्की काय घडतं. कल्पना करा, तुमचं पोट हे एक मिक्सर ग्राइंडर आहे. अन्नाचे तुकडे पोटात पोहोचले की पोट त्यांना घुसळायला सुरुवात करतं. पण अन्न पचवण्यासाठी फक्त घुसळणे पुरेसे नाही. अन्नाचं विघटन करण्यासाठी पोटाला गरज असते गॅस्ट्रिक ज्युसेस किंवा हायड्रोक्लोरिक ॲसिडची. हे ॲसिड अन्नाला बारीक पेस्टमध्ये रूपांतरित करतं. आता इथेच खरी गंमत आहे. आपलं पोट हे ॲसिड खूप मोजून मापून रिलीज करतं. पण समजा तुम्ही मस्त गरमागरम जेवण केलं आणि वरून 2 ग्लास थंड पाणी प्यायलात, आता काय होईल? विचार करा, मिक्सरमध्ये चटणी वाटताना जर तुम्ही सुरुवातीलाच खूप पाणी ओतलं तर काय होतं? चटणी बारीक होत नाही, त्यात मोठे तुकडे तसेच राहतात आणि पाणी बाजूला उडतं. अगदी हेच तुमच्या पोटात घडतं. पाण्यामुळे पचनाची प्रोसेस विस्कळीत होते. 2. आयुर्वेदाचा दृष्टिकोन, जठराग्नी. आता आपण विज्ञानाकडून थोडं आयुर्वेदाकडे वळूया. महर्षी वाग्भट यांनी त्यांच्या अष्टांग हृदयम या ग्रंथात एक प्रसिद्ध सूत्र लिहिलंय, भोजनांते विषम वारी. याचा अर्थ जेवणाच्या शेवटी प्यायलेलं पाणी हे विषासमान असतं. पण का? आयुर्वेद म्हणतं, आपल्या नाभीच्या भागात एक ऊर्जा असते जिला जठराग्नी म्हणतात. जसं आपण गॅसवर अन्न शिजवतो तसंच ही जठराग्नी पोटात अन्न पचवते, म्हणजे शिजवते. जेव्हा तुम्ही जेवायला बसता तेव्हा ही अग्नी प्रज्वलित होते आणि नेमका त्याच वेळी जर तुम्ही घटाघटा पाणी प्यायला तर काय होईल? साधं लॉजिक आहे, आगीवर पाणी ओतलं तर आग विझणार. आणि एकदा का जठराग्नी शांत झाली की अन्न पचत नाही, तर तो पोटात पडून राहून सडतं आणि अन्न सडलं की त्यातून गॅस, ॲसिडिटी आणि विषारी घटक तयार होतात. हेच घटक पुढे जाऊन रक्तावाटे शरीरात पसरतात आणि आजारांना निमंत्रण देतात.
3. मॉडर्न सायन्स काय म्हणतं? आता तुम्ही म्हणाल, पण डॉक्टर, काही मॉडर्न रिसर्च तर म्हणतात की पाणी ॲसिडला डायल्यूट करत नाही. हो, हा एक मोठा वाद आहे. काही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की मानवी पोटाची pH level maintain करण्याची क्षमता खूप जास्त असते. तुम्ही पाणी प्यायल्यावर पोट पुन्हा ॲसिड बनवतं. पण इथे मुद्दा फक्त ॲसिडचा नाहीये, मुद्दा मोटिलिटी म्हणजे हालचालीचा आहे. संशोधन असं सांगतं की जेव्हा तुम्ही जेवणानंतर लगेच जास्त पाणी पिता, तेव्हा अन्नाला पोटात जेवढा वेळ थांबायला हवं त्यापेक्षा लवकर ते खाली आतड्यांमध्ये ढकललं जातं. जेव्हा अर्धवट पचलेलं अन्न लहान आतड्यात जातं, तेव्हा शरीराला त्यातून पोषक तत्व शोषून घ्यायला खूप त्रास होतो. म्हणजेच काय, तुम्ही बदाम काजू खाल्ले काय किंवा पिझ्झा खाल्ला काय, जर ते पचलेच नाही तर शरीराला त्याचा काहीच फायदा होणार नाही. 4. इन्सुलिन आणि वजन वाढणे. जेवल्यानंतर पाणी पिण्याचा आणि वजन वाढण्याचा संबंध खूप जवळचा आहे. हे नीट ऐका. जेव्हा अन्न पचत नाही आणि सडतं, तेव्हा ग्लुकोज फॅटमध्ये रूपांतरित होण्याची प्रक्रिया वेगवान होते. दुसरी गोष्ट म्हणजे जेवल्यानंतर लगेच थंड पाणी प्यायल्याने अन्नातील तेलकट पदार्थ गोठतात. हे गोठलेले फॅट पचवणं शरीरासाठी अत्यंत कठीण असतं. जपान आणि चीनसारख्या देशांमध्ये बघा, तिथे लोक जेवताना किंवा जेवणानंतर कधीच थंड पाणी पित नाही. ते गरम चहा किंवा कोमट पाणी पितात. म्हणूनच तिथे लठ्ठपणाचं प्रमाण भारताच्या तुलनेत खूप कमी आहे. 5. मग पाणी कधी आणि कसं प्यावं? आता आपण येऊया सोल्युशनकडे. भूक लागली तर खायचं आणि तहान लागली तर प्यायचं, हे जरी खरं असलं तरी जेवणाच्या बाबतीत थोडी शिस्त गरजेची आहे. 1. जेवणाआधी. जर तुम्हाला खूप भूक लागली असेल आणि तहानही लागली असेल तर जेवणाच्या 40 मिनिटं आधी पाणी प्या. हे उत्तम आहे. हे तुमचं पोट स्वच्छ करेल. 2. जेवताना. जर जेवण खूप कोरडं असेल, म्हणजे भाकरी, सुकी भाजी किंवा तिखट लागलं असेल तर काय करायचं? अशा वेळी तुम्ही घोट घोट म्हणजे सिप बाय सिप पाणी पिऊ शकता. अर्धा कप पाणी जेवताना प्यायल्याने अन्न ओलसर होतं आणि गिळायला सोपं जातं. हे औषधासारखं काम करतं. पण लक्षात ठेवा, फक्त घोटभर, तांबाभर नाही. 3. जेवणानंतर, आफ्टर मील. जेवण झाल्यावर खरी परीक्षा असते. तुम्हाला किमान 60 ते 90 मिनिटे म्हणजे 1 ते 1.5 तास थांबायचं आहे. 1.5 तासानंतर जठराग्नीचं काम संपलेलं असतं आणि अन्नाचं रसात रूपांतर झालेलं असतं. तेव्हा पाणी प्यायल्याने शरीराला फायदा होतो. जर जेवणानंतर काही प्यायचंच असेल तर काय प्यावं? सकाळी जेवणानंतर फळांचा रस पिणे उत्तम. दुपारी जेवणानंतर ताक पिणे अमृत आहे आणि रात्री जेवणानंतर गरम दूध पिणे फायदेशीर आहे. पाणी मात्र टाळायचंच आहे.
तर मंडळी, आजपासून एक नियम बनवा. जेवणाचं ताट समोर आलं की पाण्याची बाटली लांब ठेवा. सुरुवातीला हे कठीण जाईल, सवयीनुसार हात पाण्याकडे जाईल, पण स्वतःला आठवण करून द्या, पोटात आग पेटली आहे, ती विझवायची नाहीये. मी तुम्हाला एक चॅलेंज देते. पुढचे 7 दिवस हा नो वॉटर पॉलिसी नियम पाळा. फक्त 7 दिवसात तुम्हाला जाणवेल की तुमची acidity गायब झाली आहे, पोट हलकं वाटतंय आणि दिवसभर एनर्जी टिकून राहते. मरेपर्यंत कधीच शुगर होणार नाही. शुगरवर उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. अशाच महत्त्वपूर्ण आरोग्य माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आरोग्याची काळजी घेणं हीच खरी संपत्ती आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.